नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. चालू वित्तीय वर्षाचा आर्थिक सर्वेक्षण अहवाल केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्याकडून लोकसभेत सादर. जगभरात आर्थिक मंदीचं वातावरण असतानाही भारतीय अर्थव्यवस्थेचं चित्र आशादायी असल्याचं आर्थिक सर्वेक्षणात नमूद. दोन हजार सोळा सतरा या वित्तीय वर्षात विकास दरात पावणे आठ टक्क्यांपर्यंत वाढ होण्याचा आर्थिक सर्वेक्षणाचा अंदाज. सुरक्षेच्या दृष्टीनं सियाचेन अत्यंत संवेदनशील असल्यानं तिथून सैनिक हटवणार नाही, संरक्षण मंत्र्यांची लोकसभेत माहिती. पठाणकोट हवाई दलावर झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या तपासासाठी पाकिस्तानकडून संयुक्त समितीची नेमणूक. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या पन्नासाव्या आत्मसमर्पण दिनानिमित्त राज्यभरातून आदरांजली. आणि आर्थिक मदत न मिळालेल्या शहीदांच्या कुटुंबियांसाठी एकवीस कोटी रुपये अर्थसहाय्य देण्याचा राज्य सरकारचा निर्णय. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. वित्तीय वर्ष दोन हजार पंधरा सोळासाठीचा आर्थिक सर्वेक्षण अहवाल केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज लोकसभेत सादर केला. आगामी वित्तीय वर्ष दोन हजार सोळा सतरामध्ये सकल राष्ट्रीय उत्पन्नाचा दर सात ते पावणे आठ टक्क्याच्या दरम्यान राहील असा अंदाज आर्थिक सर्वेक्षणात व्यक्त करण्यात आला आहे. चालू आर्थिक वर्षात हा दर सात पूर्णांक सहा दशांश टक्के असेल. चालू आर्थिक वर्षात वित्तीय तूट तीन पूर्णांक नऊ दशांश टक्के नियंत्रणात राहील. ही वित्तीय तूट कमी करण्याचं उद्दिष्ट गाठणं शक्य आहे असंही अहवालात म्हटलं आहे. येत्या दोन वर्षात देशाचा विकास दर आठ टक्क्यांपर्यंत पोहोचू शकेल असा विश्वासही अहवालात व्यक्त करण्यात आला आहे. जागतिक अर्थव्यवस्था मंदावली असल्यानं भारतासाठी आव्हानात्मक स्थिती असली तरी देशाची अर्थव्यवस्था सध्या आशादायी असल्याचं अहवालात म्हटलं आहे. मात्र जागतिक अर्थव्यवस्थेची स्थिती अधिक बिकट झाली तर त्याचा फटका भारतीय अर्थव्यवस्थेला बसू शकतो असा इशारा अहवालात देण्यात आला आहे. देशांतर्गत बाबीत यंदा मोसमी पाऊस वेळेवर आणि उत्तम होणं तसंच सातव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीमुळे जनतेची खरेदी क्षमता वाढली तर अर्थव्यवस्थेवर चांगला परिणाम होईल असं अहवालात म्हटलं आहे. सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांची तसंच कॉर्पोरेट समूहांची ढासळती स्थिती हा विकासातला महत्त्वाचा अडथळा असल्याचं अहवालात म्हटलं आहे.
सरकारनं केलेल्या वित्तीय सुधारणांच्या आधारे औद्योगिक, कॉर्पोरेट आणि पायाभूत क्षेत्रानं उत्तम कामगिरी करावी अशी अपेक्षा अहवालात व्यक्त करण्यात आली आहे. चालू आर्थिक वर्षात भारतीय रेल्वे, बंदर, नागरी हवाई वाहतूक, दूरसंवाद या क्षेत्रांमध्ये वाढ झाली आहे. जागतिक बाजारपेठेतली अस्वस्थता संपुष्टात आल्यानं भारतीय बाजारपेठ गुंतवणुकीसाठीचा सर्वोत्तम पर्याय ठरला असल्याचं सर्वेक्षणात म्हटलं आहे. चालू आर्थिक वर्षात जागतिक बाजारपेठेत बरेच चढ उतार होत असले तरी त्या तुलनेत भारतीय शेअर बाजार स्थिर आहे असंही या अहवालात नमूद केलं आहे. सियाचेन हा संरक्षणदृष्ट्या अतिशय संवेदनशील प्रदेश असल्यामुळे तिथून लष्कराला हटवणं शक्य नसून तिथे जवान नसतील तर धोका पोहोचू शकतो असं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी स्पष्ट केलं. ते आज लोकसभेत बोलत होते. माजी सैनिकांच्या निवृत्ती वेतनाचा समावेश अर्थसंकल्पात केला जात नाही, तसा तो केला तर सकल राष्ट्रीय उत्पादनात दोन पूर्णांक दोन दशांश टक्क्यांनी वाढ दिसेल असं पर्रीकर म्हणाले. जेएनयू प्रकरणी उत्तर देताना मनुष्यबळ विकास मंत्री स्मृती इराणी यांनी महिषासूर आणि दुर्गा देवीविषयी वाचलेल्या पत्रकावर आज राज्यसभेत विरोधकांनी आक्षेप घेतला. हे पत्रक वाचल्यानं जनतेच्या धार्मिक भावना दुखावल्या जाऊ शकतात असं सांगत स्मृती इराणी यांनी या प्रकरणी माफी मागावी अशी मागणी काँग्रेसनं आज राज्यसभेत केली. मात्र लोकसभेतल्या आपल्या वक्तव्यावर विरोधकांनी पुरावे मागितल्यानं आपण जेएनयूमधल्या विद्यार्थ्यांनी प्रसिद्ध केलेलं हे पत्रक वाचल्याचं स्पष्टीकरण इराणी यांनी दिलं. इराणी यांनी काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांच्यावर टीका केल्यानंच विरोधकांनी हा मुद्दा काढल्याचं भाजपा खासदारांनी म्हटलं आहे. या मुद्द्यावर दोन्ही बाजूंनी जोरदार खडाजंगी झाली. त्यानंतर स्मृती इराणी यांच्या वक्तव्यात अवमानकारक उल्लेख केला का ते तपासलं जाईल असं पीठासीन अधिकारी पी जे कुरियन यावेळी म्हणाले. यानंतर राज्यसभेचं कामकाज अडीच वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं होतं. पाकिस्तानला एफ सोळा विमानं देण्याचा व्यवहार रद्द करावा अशी मागणी अमेरिकेतील रिपब्लिकन पार्टीचे सिनेट सदस्य रँड पॉल यांनी केली आहे. या संदर्भात त्यांनी अमेरिकेच्या संसदेत प्रस्ताव मांडला आहे. पाकिस्तानला इतर युद्धसामग्री आणि संरक्षण उपकरणं विकू नयेत असंही पॉल यांनी म्हटलं आहे. अमेरिकेनं पाकिस्तानला आठ एफ सोळा लढाऊ विमानं विकण्यासाठीचा करार केला आहे. भारतानं अमेरिकेच्या या निर्णयाचा तीव्र शब्दात निषेध केला असून या विमानांचा वापर दहशतवादी कारवायांसाठी होऊ शकतो अशी भीती व्यक्त केली आहे. या पार्श्वभूमीवर अमेरिकेनं या निर्णयाचा फेरविचार करावा असं भारतानं म्हटलं आहे. भारतात पठाणकोट हवाई दलावर झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या तपासाकरता पाकिस्ताननं पाच सदस्यांच्या संयुक्त तपास पथकाची नेमणूक केली आहे. भारत सरकारनं परवानगी दिली तर हे पथक पुढल्या महिन्यात पठाणकोटला भेट देऊन पुरावे गोळा करण्याची शक्यता आहे. या पथकात पाकिस्तानच्या दहशतवाद विरोधी विभागाचे अतिरिक्त पोलीस महासंचालक आणि संरक्षण विभागातल्या उच्चस्तरीय अधिकाऱ्यांचा समावेश आहे. या संदर्भात भारतानं दिलेल्या माहितीनुसार पाकिस्ताननं नुकताच प्राथमिक माहिती अहवाल दाखल करून विशेष तपास पथकाची स्थापना केली. आता हे पथक तपासाची सूत्र संयुक्त तपास पथकाकडे सोपवणार आहे.
आर्थिक मदत न मिळालेल्या शहीदांच्या कुटुंबियांसाठी एकवीस कोटी रुपये देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. आत्मसमर्पण केलेल्या नक्षलवाद्यांकरता गडचिरोली इथं पोलिसांतर्फे उभारण्यात येत असलेल्या नवजीवन वसाहतीचं भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. सन एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार नऊ पर्यंतच्या शहीद कुटुंबियांना वाढीव आर्थिक सहाय्य मिळालेलं नाही, त्यामुळे त्याचा यांना त्यांना याचा लाभ मिळेल असं ते म्हणाले. नक्षलवादाचा बिमोड करण्यासाठी गडचिरोली पोलीस चांगलं काम करत असून सरकार खंबीरपणे पोलिसांच्या पाठीशी उभं आहे असं त्यांनी सांगितलं. एटापल्ली तालुक्यातल्या दुर्गम अशा नक्षलग्रस्त भागातल्या बुर्गी इथल्या नवीन पोलीस स्थानकाचं उद्घाटनही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. मुंबईत मेक इन इंडिया सप्ताहाअंतर्गत गिरगाव चौपाटी इथं महाराष्ट्र रजनी कार्यक्रमात अचानक आग लागल्याप्रकरणी विजक्राफ्ट कंपनीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मेक इन इंडिया या महत्वाकांक्षी उपक्रमासाठी देशविदेशातल्या पाहुण्यांचं स्वागत करण्यासाठी महाराष्ट्र रजनीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम सुरू असतानाच व्यासपीठाच्या पुढच्या भागात आग लागली. अग्निशमन दलाच्या चौदा बंबांनी ही आग एका तासाच्या आत आटोक्यात आणली होती. आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नव्हती. या आगीच्या कारणांची चौकशी करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते. विजक्राफ्ट कंपनीविरुद्ध बेजबाबदारपणा आणि हलगर्जीपणाबद्दल गुन्हा दाखल झाला आहे. आपल्याला दहशतवादी म्हणू नका या संजय दत्तच्या वक्तव्यावर सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी तीव्र शब्दात नापसंती व्यक्त केली आहे. पंढरपूर इथल्या पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. येरवडा कारागृहातून सुटका झाल्यानंतर संजय दत्तनं हे विधान केलं होतं. त्याच्यासारख्या शिक्षा भोगून आलेल्या गुन्हेगारानं स्वतःचं उदात्तीकरण करू नये, त्यामुळे तरुणांमध्ये चुकीचा संदेश पसरतो. त्याची सुटका सर्वसामान्य कैद्यांप्रमाणेच झाली आहे. एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटावेळी संजय दत्तच्या घरात असलेल्या शस्त्रास्त्रांची माहिती त्यावेळीच त्यानं पोलिसांना दिली असती तर हे स्फोट घडलेच नसते, असंही निकम यांनी यावेळी स्पष्ट केलं. स्वातंत्र्य सैनिक आणि प्रतिभावंत साहित्यिक स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची आज पन्नासावी पुण्यतिथी. देशाच्या क्रांतिकारक चळवळीमध्ये सावरकरांनी मोलाचं योगदान दिलं. भाषाशुद्धी आणि लिपीशुद्धी आणि अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीचे ते प्रणेते होते. त्यांचे सुधारक विचार आजच्या काळातही प्रेरणादायी आहेत.
विनायक दामोदर सावरकर. मारता मारता मरेतो झुंजेन अशी भीष्म प्रतिज्ञा करून त्यांनी ब्रिटिशांविरुद्ध आजन्म लढा दिला. आपल्या राष्ट्रभक्तीमुळे सावरकरांना अनेक गोष्टींना मुकावं लागलं. मुंबई विद्यापीठानं त्यांची पदवी काढून घेतली. बॅरिस्टर होणाऱ्या लोकांना त्या काळी आपण ब्रिटिश सरकारशी एकनिष्ठ राहू अशी हमी द्यावी लागली. सावरकरांनी अर्थातच ती द्यायला नकार दिला आणि परीक्षेत उत्तम गुण मिळालेले असतानाही ब्रिटिश सरकारनं त्यांना ही पदवी द्यायचं नाकारलं. पुढे एकोणपन्नास वर्षांनी मुंबई विद्यापीठानं त्यांना ही पदवी पुन्हा प्रदान केली आणि ते बॅरिस्टर झाले. नागपूर आणि पुणे विद्यापीठानं त्यांना सन्माननीय डीलिट बहाल केली, हा भाग वेगळा.
सावरकरांबद्दल आपण विचार करू लागतो तेव्हा अनेक रूपं आपल्या डोळ्यासमोर तरळू लागतात. हाडाचे शिक्षक, थोर समाजसेवक, कवी, लेखक, नाटककार, सगळ्या धर्मांचे आणि इतिहासाचे अभ्यासक, हिंदुत्वाचे भाष्यकार, भाषाशुद्धी आणि लिपिशुद्धीसाठी झटणारे आंदोलक, पट्टीचे राजकारणी, मुत्सद्दी, साम्राज्यवाद नष्ट करण्यात आखण्यात आलेल्या आंतरराष्ट्रीय कटाचे सूत्रधार, सशस्त्र क्रांतीचे अग्रदूत, अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्य समर या पुस्तकाचं प्रकाशन होण्यापूर्वीच त्यावर दोन देशात बंदी घालण्यात आलेले लेखक, जॅक्सन वध प्रकरणात दोन जन्मठेपेंची म्हणजेच पन्नास वर्षांची काळ्यापाण्याची शिक्षा झालेले क्रांतिकारक, भारतीय राष्ट्रध्वजाचे निर्मिती, किती किती सांगावं. त्यांच्या तेजस्वी व्यक्तिमत्वाचे पैलू दाखवणारी ही काही रूपं. आजही आपण अंदमानातल्या सेल्युलर जेलमध्ये गेलो तर तिथल्या कणाकणातून एकच घोष आपल्याला ऐकू येईल, अनादि मी अनंत मी अवध्य मी भला, मारील रिपू जगती असा कवण जन्मला.
स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचा आज पन्नासावा स्मृतिदिन अर्थात आत्मार्पण दिन. त्यांना अभिवादन करण्यासाठी राज्यात विविध ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. या अंतर्गत नागपुरातल्या शंकरनगर चौकातल्या सावरकरांच्या पुतळ्याला नागपूरचे महापौर प्रवीण दटके आणि आमदार अनिल सोले यांनी आज पुष्पहार अर्पण केले. तसंच हिंदू महासभा आणि संवेदना परिवार संस्थेच्या वतीनंही पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. जळगाव इथंही आज यानिमित्त स्वातंत्र्य चौकातल्या सावरकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करण्यात आली. जिल्हा वकील संघ आणि हिंदू महासभेचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. नाशिक जिल्ह्यातल्या भगूर या सावरकरांच्या मूळ गावी आज सावरकर पुण्यतिथीनिमित्त साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलं आहे. सकाळी ग्रंथदिंडी आणि शालेय विद्यार्थ्यांच्या कार्यक्रमांनी या संमेलनाची सुरुवात झाली. बुद्धिजीवी दहशतवाद हा गुन्हेगारांना कठोर शिक्षा देण्यास न्यायप्रणालीत अडथळे निर्माण करतो, त्यामुळे तो गुन्हेगारांपेक्षाही घातक आहे, असं मत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे राष्ट्रीय संघटन मंत्री सुनील आंबेकर यांनी व्यक्त केलं. अभाविपच्या युवा जागरण समितीच्या वतीनं जेएनयूचं सत्य या विषयावर आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. शाळा महाविद्यालयांमध्ये विद्यार्थी काय शिक्षण घेतात याकडे पालकांनी लक्ष द्यावं असं आंबेकर म्हणाले. युवकांमध्ये देशाविषयी अभिमान निर्माण होईल असं शिक्षण देण्याची गरज आहे असं मत त्यांनी व्यक्त केलं. यावेळी शहीद हणमंतप्पा यांच्या पत्नी आणि मातोश्रींना एक लाख रुपयांचा धनादेश देण्यात आला. या कार्यक्रमाला कांचन गडकरी, महापौर प्रवीण दटके आदी मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्र आरोग्य विभाग आणि गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानच्या वतीनं बीड जिल्ह्यात सतरा फेब्रुवारी ते सहा मार्च या कालावधीत महाआरोग्य अभियानाचं आयोजन करण्यात आलं आहे. या अंतर्गत आतापर्यंत जिल्ह्यातल्या एक लाख त्रेपन्न हजार रुग्णांची तपासणी करण्यात आली असून दुर्धर आजारावर तज्ज्ञ डॉक्टरांकडून शस्त्रक्रिया करण्यात येत आहे, अशी माहिती पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी यावेळी दिली. या अभियानामुळे दुष्काळग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांना लाभ होत असून जिल्हा रुग्णालयासह ग्रामीण रुग्णालय, उपकेंद्र आणि प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये लोकांना आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यात येत आहे. Shri multimedia vision private limited प्रकाशित करत असलेलं दैनिक तरुण भारत हे वृत्तपत्र भाजपाचं मुखपत्र असून विनोद तावडे अजूनही या कंपनीच्या संचालकपदी आहेत. अशा एखाद्या खासगी कंपनीच्या संचालकपदी मंत्र्यांना असल्यामुळे परस्पर विरोधी हितसंबंधांचा प्रश्न निर्माण होतो, असा आरोप काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी केला. याचा उल्लेख तावडे यांनी आपल्या निवडणुकीच्या शपथपत्रात केला नव्हता, असंही ते म्हणाले. महाराष्ट्र विश्वकोश निर्मिती महामंडळाच्या प्रमुखपदी नियुक्ती झालेले दिलीप करंबेळकर हे देखील या कंपनीत संचालक असून केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी या कंपनीत भागधारक आहेत, असं चव्हाण म्हणाले. मुख्यमंत्री फडणवीस आणि विनोद तावडे यांनी या मुद्द्यावरून राजीनामा द्यावा अशी मागणी त्यांनी केली. विनोद तावडे यांनी मात्र पृथ्वीराज चव्हाण यांचे आरोप फेटाळले आहेत. आपण मल्टीमीडिया व्हिजनचे मानद संचालक असून त्यामधून आपल्याला कोणत्याही प्रकारचं उत्पन्न मिळत नाही, असं तावडे यांनी सांगितलं. लातूर जिल्ह्यात पानगाव इथं पोलिसांवर झालेल्या हल्ल्याच्या प्रकरणाचा तपास जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग करणार आहे. गृहराज्यमंत्री राम शिंदे यांनी पानगावला भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली, त्यावेळी ते बोलत होते. या तपासात सायबर क्राईम ब्रांचची देखील मदत घेतली जाणार असून तो व्हिडिओ कोणी काढला आणि कोणी व्हायरल केला याची देखील चौकशी केली जाईल, असं शिंदे यांनी सांगितलं. आरोपींना कठोर शिक्षा मिळावी यासाठी प्रयत्न केले जातील, असं आश्वासन त्यांनी दिलं. पोलीस आपल्या संरक्षणासाठी असतात हे लक्षात घेऊन सहकार्य करावं आणि शांतता पाळावी, असं आवाहन शिंदे यांनी केलं. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या क्षेत्रीय प्रचार संचालनालयानं पालघर जिल्ह्यातल्या विक्रमगड तालुक्यातील वाकी या गावात विशेष प्रचार अभियान सुरू केलं आहे. पालकमंत्री विष्णू सावरा यांच्या हस्ते या अभियानाचं उद्घाटन झालं. यावेळी दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. शासनाच्या विविध योजनांची माहिती देणारे स्टॉल्स या ठिकाणी उभारण्यात आले आहेत. बंजारा महिलांच्या बचत गटांना महासंघ स्थापन करून त्यांना विविध मॉलमध्ये त्यांच्या त्यांची उत्पादनं विकायला संधी दिली जाईल, असं ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी सांगितलं. बीड जिल्ह्यातल्या भावठाणा इथं आयोजित भरतकाम प्रशिक्षण केंद्राचं उद्घाटन करताना त्या बोलत होत्या. जपान सरकारच्या मदतीनं हरप्पणी गोर बंजारा महिला कला विकास मंडळानं हे प्रशिक्षण केंद्र सुरू केलं आहे. या दुर्मिळ कला प्रकाराला चांगले दिवस येऊन गोरगरीब कलाकार स्त्रियांनाही रोजगार मिळू शकेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
रस्ते अपघाताचं वाढतं प्रमाण लक्षात घेता सुरक्षिततेच्या दृष्टीनं राज्यात दुचाकीस्वारांना हेल्मेटचा वापर सक्तीचा करण्यासाठी शासन प्रयत्नशील आहे. पुणे आणि औरंगाबादमध्ये या हेल्मेट सक्तीला प्रचंड विरोध झाला. यावर पर्याय म्हणून अहमदनगरमधल्या अकरावीत शिकणाऱ्या एका विद्यार्थ्यानं नवीन शक्कल लढवून युजर फ्रेंडली हेल्मेट तयार केलंय. मग पाहूयात कसं आहे हे हेल्मेट.
गाडी चालवताना झोप येणं, हेल्मेट घातल्यामुळे डोकं तापणं, मोबाईलवर बोलता न येणं अशा अनेक कारणांमुळे हेल्मेट वापरण्याचा दुचाकीस्वारांना कंटाळा येतो. त्यांची हीच अडचण लक्षात घेऊन अहमदनगरच्या आनंद मुळे या अकरावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यानं मोजकंच साहित्य वापरून युजर फ्रेंडली हेल्मेट तयार केलं आहे.
यामध्ये एक कुलिंग सिस्टम बसवलेला आहे की जी जो फॅन आतली गरम झालेली हवा बाहेर फेकतो व बाहेरली थंड हवा ही आतमध्ये खेचतो. त्याचप्रमाणे झोप येऊ नये यासाठी किंवा आपल्या आपल्याला थकवा येऊ नये यासाठी याला एक छोटासा व्हायब्रेटर आहे की जो आपल्या मेंदूला हेल्मेट बरोबरच व्हायब्रेट करत राहतो. त्यामुळे मेंदूचं ब्लड सर्क्युलेशन हे योग्य रीतीने होतं व थकवा येत नाही. ज्यावेळी हे हेल्मेट घालून ऍक्सिडेंट होईल त्यावेळी ॲम्ब्युलन्सला ऑनलाईन ऑनलाईन कळते की कुठे ऍक्सिडेंट झालेला आहे व ऍक्सिडेंट झालेला व्यक्ती कोणत्या रूटवर आहे व ॲम्ब्युलन्स त्याला त्वरित दवाखान्यामध्ये दाखल करू शकते.
दुचाकीस्वारांचा प्रवास आनंददायी आणि सुरक्षित व्हावा यासाठी आनंदनं हेल्मेटवर केलेल्या प्रयोगाला पेटंट मिळवून देण्यासाठी शासनानं सहकार्य करावं अशी अपेक्षा आनंदच्या वडिलांनी व्यक्त केली आहे.
त्याला ज्या ज्या काही गोष्टी लागतील त्यासाठी आपली परिस्थिती नसताना सुद्धा मी त्याला भरपूर असं पाहिजे तसं सहकार्य केलेलं आहे. सरकारने काहीतरी निदान पेटंटसाठी सहकार्य करावं अशी माझी इच्छा आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या मेक इन इंडिया अभियानाअंतर्गत आनंदसारख्या ग्रामीण भागातल्या मेहनती आणि हुशार विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळालं तर मेक इन इंडिया अभियानाची खऱ्या अर्थानं नांदी होईल.
नंदुरबार जिल्ह्यात अवैधरित्या चाललेल्या गौण खनिजाचं उत्खनन आणि वाहतुकीवर महसूल विभागानं धडक कारवाई सुरू केली आहे. गेल्या दोन दिवसात बावीस वाहनं आणि दोन जेसीबी मशीन्स ताब्यात घेऊन सुमारे साडेतीन लाख रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. नंदुरबार जिल्ह्यात तापी आणि गोमाई नदीसह इतर लहान मोठ्या नद्यांमधून परवानगी आणि ठेका नसताना मोठ्या प्रमाणात वाळू आणि इतर गौण खनिजांचं अवैधरित्या उत्खनन आणि वाहतूक सुरू असल्याच्या तक्रारी आल्या होत्या. त्यावर महसूल विभागानं ही कारवाई केली. शहादा तालुक्यातून दहा वाहनं तर नवापूर तालुक्यात दोन वाहनं ताब्यात घेण्यात आली आहेत. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त सोलापूर इथल्या अखिल भारतीय नाट्य परिषदेनं राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा आयोजित केली आहे. ज्येष्ठ वास्तुविशारद अमोल चाफळकर यांच्या हस्ते या स्पर्धेचं आज उद्घाटन झालं.
नाटकासारख्या प्रभावी माध्यमातून समाजातल्या वंचित घटकांचे प्रश्न मांडले जावेत अशी अपेक्षा चाफळकर यांनी यावेळी व्यक्त केली. सोलापूर, लातूर, उस्मानाबाद, बीड आणि पुणे इथल्या सव्वीस संघांनी या स्पर्धेत सहभागी घेतला आहे. सोलापूरच्या अस्मित मेकर्स यांनी सादर केलेल्या हमसफर या नाटकानं स्पर्धेची सुरुवात झाली. फुटबॉल विश्वातली नियामक संस्था अर्थात फिफाच्या अध्यक्षपदासाठी आज निवडणूक होत आहे. भ्रष्टाचाराच्या प्रकरणात माजी फिफा अध्यक्ष सेफ ब्लॅटर आणि युईएफए अध्यक्ष मिसेल प्लॅटिनी यांची नावं आल्यानंतर फिफाला पुन्हा पूर्वीचा सन्मान प्राप्त करून देण्यासाठी आजची निवडणूक अतिशय महत्त्वाची समजली जाते. हवामान. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. चालू वित्तीय वर्षाचा आर्थिक सर्वेक्षण अहवाल केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्याकडून लोकसभेत सादर. जगभरात आर्थिक मंदीचं वातावरण असतानाही भारतीय अर्थव्यवस्थेचं चित्र आशादायी असल्याचं आर्थिक सर्वेक्षणात नमूद. दोन हजार सोळा सतरा या वित्तीय वर्षात विकास दरात पावणे आठ टक्क्यापर्यंत वाढ होण्याचा आर्थिक सर्वेक्षणाचा अंदाज. सुरक्षेच्या दृष्टीनं सियाचेन अत्यंत संवेदनशील असल्यानं तिथून सैनिक हटवणार नाही, संरक्षण मंत्र्यांची लोकसभेत माहिती. पठाणकोट हवाई दलावर झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या तपासासाठी पाकिस्तानकडून संयुक्त समितीची नेमणूक. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या पन्नासाव्या आत्मार्पण स्मृतिदिनानिमित्त राज्यभरातून आदरांजली. आणि आर्थिक मदत न मिळालेल्या शहीदांच्या कुटुंबियांसाठी एकवीस कोटी रुपये अर्थसहाय्य देण्याचा राज्य सरकारचा निर्णय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर.